नमस्कार, माझे एक गाणं आहे, इस्त्रीवाले इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया इस्त्रीवाले इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. इस्त्रीवाले इस्त्रीवाले, इस्त्रीवाले इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले, इस्त्रीवाले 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 इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. इस्त्री इस्त्री छान छान करतात, मस्त मस्त करतात, झकास करतात. इस्त्री इस्त्री छान छान करतात, मस्त मस्त करतात, झकास करतात, ड्रायक्लिंगही करतात, सर्व प्रकारचे ड्रायक्लिंगही करतात. असे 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 छान छान स्वभावाचे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. असे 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 छान छान स्वभावाचे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. इस्त्रीवाले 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 इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले. कपडे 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 वेळेवर देतात, वेळेवर देतात. लोक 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 त्यांच्याकडे आवडीने कपडे टाकतात, आवडीने कपडे टाकतात. कपडे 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 वेळेवर देतात, वेळेवर देतात. लोक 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 त्यांच्याकडे आवडीने कपडे टाकतात, आवडीने कपडे टाकतात. बंद जरी दुकान असले तरीही लोक वेटिंग करतात, वेटिंग करतात. असे असे मेहनती मेहनती कष्टाळू कष्टाळू इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर इस्त्रीवाले. असे असे मेहनती मेहनती कष्टाळू इस्त्रीवाले, कष्टाळू इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. इस्त्रीवाले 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 इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले. नंबर त्यांचा 8888093761. नंबर त्यांचा 8888093761. हा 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 फोन नंबर त्यांचा. सुंदर छान स्वभाव त्यांचा, सुंदर छान स्वभाव त्यांचा. पत्ता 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 पत्ता, गोविंद कॉलनी, तरोडा बुद्रुक, तरोडा बुद्रुक. हा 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 पत्ता त्यांचा, हा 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 पत्ता त्यांचा. म्हणून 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 टाका कपडे त्यांच्याकडे. छान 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 इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. म्हणून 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 टाका कपडे त्यांच्याकडे. छान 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 इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. इस्त्रीवाले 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 इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर येवले इस्त्रीवाले. इस्त्रीवाले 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 इस्त्रीवाले, हे हे इस्त्रीवाले, ज्ञानेश्वर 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 येवले इस्त्रीवाले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.